तो देखो ये फसेंगे ना ये बता यस यार या भाई क्या अपना अच्छा उसे भी रहेगा लाइव कम लाइव नहीं दिस नॉट दी डाल ले ग्राफ पार्टी लाइन पर लाले गए ग्राफ पार्टी थोड़ा सा लोकरे सर बाकीचे थांबून घ्या बाकीचे लावून घ्या कुठला तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये विरींचे घरकुलाचे मस्त आली ग तुला सोबत जेही कोण आहे याचा बिडून आपण या पोलीस स्टेशन मध्ये रुग्ण दाखल करतो खंड इथं आता तुमचा काय कंट्रोल नाही कायच्या हा लोकांकडं पैसे मागतो हा दहा आधार वीस हजार रुपयाची का हा पैसे मागतोय तुमच्या परवानगी मागतो का तो पैसे इथं सगळे लोक आहेत पैसे हा आला आहे लग्न म्हणे तुम्ही असं आम्ही जिओ टाकले येऊ शकत नाही म्हणे असे इंजिनियर आहेत त्यांचा जो नंबर देतात यावेळी कोणाकोणाकडे तुम्ही इथं इतका तमाशाचा तुम्ही एक दोन महिन्यापासून पैशांचा सगळं

त्यांना विचार मी मी एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली मला जेवढ्या विधी मंजूर केल्यात तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन तुम्ही आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो तर काय झालं त्या विहिरीच्या प्रकरणामध्ये ना त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकूळ घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ पासून तर खालचे सगळे आता पाच पन्नास लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही पैसेच मागतात रेकॉर्डिंग फाकॉर्डिंग सगळे मी आता एक दोन चांगले प्रमुख लोकांशी बोललो यांच्यावर खंडणीचे गुण दाखव करायचे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी येतील डायरेक्ट आता हो त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते आपण बसू ते केस कशी के बसवा तुम्हाला सांगतो व्हिडिओवर विकत नाही म्हणून दाखल आहे कारण की व्हिडिओच्या परवानगीशिवाय येऊ शकत नाही आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला आम्ही तिथं चाललोय शेतकरीच फिर्यात स... इत... हा मी पोलीस स्टेशनला स्वतः चाललोय तिथं हा तिथं आणि तुम्ही जर घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा हाता बाहेर गेला आपल्या शेतकऱ्यांना त्यातला त्यांना त्रास होतोय माझा पण डबा मागो मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता मी डबाई चाललो आणि मला अरेस भेटला हा आणि तो नव्हतं कुठे गेला

डायरेक्ट नाही प्रॉब्लेम भरपूर आहे दादा आता ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होती त्याच्यामुळे आपण बोला किती घर बोलाचे पैसे अडकले किती पैसे अडकले एक फोन पण नाही काय आता ते प्रमोद पाटील पैसे मागता पाटील ग्राम चौक बद्दल किती वेळ सांगितलं विचारून बघ रावसाहेबांना तो ग्राम चौक जेव्हा अंधाव रामनगरचा पटवारी किती विचारून बघ असा सोपान पटवारी सोपान सोपान

एक अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल पाऊस पडल्यावर मश्ल थांबून जाणार हे माझी माणसं काम किती दिवसांना पैसे तीन मास्टर त्यांच्या सुद्धा येत नाही मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ पासून सगळ्या जाऊन की खंडणी जॉब दाखवतोय तसंच होत ना तुम्हाला जबाबदारी बरोबर तुम्ही आले का तुम्ही विहिरींच्या सरसगड पैसे जमा केले लाजाने वाटलं का इथं सिस्टीम ने इथं माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला असं वाटलं का तुम्हाला काय एवढी आली का तुम्हाला पैसे चले एकदम गोरगरीब लोकांचे काम कुठे गेलो वीर कोणले दादा मेशी पाणी लागलं नाही पाणी लागलं पूर्ण दादा पाणी लागलं नाही त्याचे त्यांचं मेशी माझ्या समोर

एक ग्रुप ऑफ डाटा एमआरए संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी तात्काळ तुम्हाला कस लोक घाबरता कुठल्या एक प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं तुम्ही एकदम ऍक्शन घेता त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतलं तर ते प्रकरण लगेच कुठंतरी जातं लगेच काही बंद पडतात म्हणजे काम जे जर होता ना ते लोक बंद पडून जातात लोक काय म्हणतात पण त्या दिवशी आमदार साहेब सांगितलं ना आमदार साहेबांना ऍक्शन घेतात ऍक्शन घेतलं लगेच उलट्या सुल्ट कामात नाही का ते बंद पडतात पण तुम्ही नवीन मंजूर करायचे का मलाही सांगा तुम्ही यांचे पैसे बाबर टाकत नाही आता तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला ऐका त्याचा पगार किती आहे तीन चार पोलीस कॉन्स्टेबल वीस हजार रुपयात याला वीस हजार रुपयावाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये लागला आहे हा एकटा घेतोय का पैसे तुम्ही मला सांगताय का पाच पाच दिले तुम्हाला पोचिंग बरोबर आहे तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय बोल साहेब दोन वेळेस यांची मीटिंग घेऊन यानो वॉर्निंग दिली तुम्हालाच गाडेमुक्त करतो मी चांगले माझं अरे घ्या ऐका माझ्या बाबतीत बोला पैसे तुमच्या सिस्टम मधले एवढे लोक पैसे मागताय तुम्ही काय यांच्या नावावर तुम्ही हे तुम्ही पैसे घेत नाही का तुम्ही सांगताय का मला तुम्ही म्हणता की मला काय तुम्हाला नोकरीत न काय मुक्त करेल मी तुम्हाला काय असं तसं वाटलो का की बा तुम्हाला मी चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत मला शंभर लोकांनी सांगितले मी म्हटलं जाऊ द्या दा� जाऊ जाऊ बघू होतंय चाललंय एक माणूस तुम्हाला भेटतो आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेणार प्रत्येक माणसाकडून कोण आहे ना कोणी कोण जमा असतील अशा टॅगिंगला कोण जातो जीवटॅगिंगला याचे पैसे जमा नाही घेतात याचे पैसे जमा आहेत त्याच गावातून यांचं होणार नाही कोण येते बाजूचा

बसेजिनियर इंजिनियर माझा विषय माझ्या बरोबरचे मास्टर काम नाही त्यांचे बिल चालले गेले माझ्या काम माझं बिल घेतो कुठला चाळीस बरं एक प्रॉपर चाळीस तुमच्याकडे काय आहे माझ्याकडे माझ्या इष्ट म्हणून जो काय केले बार या महिन्याभरात सगळे झाले होते आणि जितके इष्ट म्हणून घेतले पैसे हो लोकांनी सांगितलं तर कोणाला सगळ्यांना समोर उभं आणि किओ टॅकिंग झाली नाही अजून कोणाची लावला मी नाही मग सगळे तसेच बोलता तुम्ही मी नाही मी नाही समजून जाईल पहिले माझ्या कडे माळ्या माळ शेवट लोकांना फोन लावत नाही अरे तुम्हाला एवढी मस्ती होऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिगारी करून टाकला ते झाले भिगारी सारखे मागे भिरता सायन सायन काय बस स्टँड राहतो शेवटी अरे लाजी वाटत का इतके म्हणजे तुम्ही त्यांना

कुठे तो प्रसाद चौधरी माझ्याकडे नाही मारुष तुमच्याकडे प्रसाद काढला माझ्याकडे नाही आता समोर सांगतोय ना मारू सरपंचायत तुझ्या समोर सांगतोय ना तुम्ही आता काय एका ते लोक कुठे घाबरता पस्टर काढणार नाही तुमच्यापर्यंत पण तुम्हाला कुठं साहेबांतर जायचं आणि सांगत किती आहे साहेब इथच गोष्ट माझं माझा भेटायला घेऊ तो मी काढलं पण नाही तुमच्याकडे हे सांगता उद्या येतो आज येतो अजूनपर्यंत पोहोचले नाही तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो यांचा नंबर आम्ही चेंज झालो बदलून घेऊन माझे गेला नाही कोणाकडे तुला दोन काम झालेले कोणाकडे माझे यांच्याच कडे याचं का बर तुला काय सांगितलं यांनी तुझ्या सोबत आलेला आहे ते काही मास्टर आणखी चालू झालेले नाही क्लोजिंग आता साहेब ना ते काम करणार पंधरा रुपयात पेमेंट सोडतो नाही बाकी तुम्ही मस्टर कार्ड नंतर पेमेंट विषय असा झाला यांचा यांनी सगळ्या लोकांकडून पाच पाच दहा हजार रुपये विनंती घेतली आणि तुम्ही ती यादी जर घेतली एकही माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की यांनी आम्हाला त्रास दिला रोज लोक यायची पण हे घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून आम था था, दे आमचं पुढचं काम थांबवून इथं रस्त्यावर आता तर थांबले आपण शेतकरी आलेत मी फक्त दोन शेतकरी आणले तर पन्नास शेतकरी तेच सांगता येईल सगळे म्हणजे फिरून फिरून मागे झाले हा पैसे घेतो सगळ्या आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळं खंडणी जीवन दाखल करायची आणि तुम्हाला तास दोन तासात दोनशे शेतकरी इथं नमून सांगतील तुझ्याकडे कोणी पैसे मागितले तुम्ही का मोकड कोणी मागितले आता हा दहा हजार रुपये हा कोण क्रोर कोरगाय हा दहा हजार रुपये मागतोय एका याची एक काढायची हा दहा हजार रुपये एकटा घे का हा दहा हजार रुपये घ्यायची किंमत घ्यायची त्याची तुमचं की त्याला मी सूचना दिल्या आता तुम्ही सगळी मोडचून घ्या फिर्याद घ्या आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत एसीबीची आणि एक खंडणीची तेवढा एक खंडणीची कोणी दाखल करत असतो मी तुमचं या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम मधला सगळ्या लोकांना कोणी दाखल करा हे एक महाराष्ट्रात जाणून घडलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना आढळ आल्यानंतर हे सगळी म्हणजे हे जे साहेब आहो तुम्हाला सांगतो हा ठकर पोरगा हे लोक दिवस दिवशी तर फिरतात मला दोन चार चारदा पाहता सांगितलं मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ राहिलं ते राहिलं तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो मी तर थांबतो समजा तासभर दोन चार लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या हाय ना हा तर व्याजारी याने व्याजाने पैसे काढले किती रुपये काढले रे व्याने मी सोळा लाख रुपये काढले पेवर ब्लॉक आले गेले मला एक बी मास्टरची मत नाही झिरो झाले माझ्या बरोबरचे बाकी बिलं निघाले त्यांच्या काम नाही जाता कामा कामा गेलं हे पूर्ण सिंडिकेट आहे ते डायरेक्ट साहेबा पासून तर हे त्याचं समजून घ्यायचं आयुष्यात सत्याला त्याचं बिलच काढू देत नाही माझं काम असून माझा एक रुपया निघाले ज्यांचं काम नाही दादा मी प्रक्ष देतो त्यांची बिलं निघाली चालले गेले म्हणजे गावातलं काही असत इंजिनियर

आमच्या व्याजाने पैसे करून वीर कोरली त्यांचे पैसे नाही आणि मूळ पण निधी पैसे निघाले निघाली आता निधी निधी नियम म्हणून निधी आला का ते निघून जाणार आहे निधी म्हणून ऑडिट झाले सर्व फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे फक्त निघून आम्ही आम्ही नाही टाकणार कनोजांच्या कामांसाठी व्यक्ती केलं काढत आणि फिरींची मास्टर फक्त आहे अजून दोन निघतात फिर करत नाही जर आता दोन महिन्यात विरिंची मास्टर बिघाच तर पाऊस चालून जाईल पाऊस चालू झाला मी ते सांगतो पैसे व्याजाने काढून विहिरी खरतो यांनी चालून ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे निघाले आता बाय एक लाख रुपये निघतील झाला आजच्या आधी सुरुवात केली यांनी यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवडे सापडतात एका महिन्यात पंधरा जुन्याचा पाऊस पडतोय एक आपलं सर्व जास्तीत जास्त आपल्याला सहा मस्टर निघतील सहा मस्टर किती पैसे निघतील मग काय राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी परत अजून पुढच्या वर्षी आचारसंहिता उंच काही ना काही येईल पण त्याच्यानंतर हे साहेब बदलतील इंजिनियर बदलतील अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील त्यांना पैसे द्यावे लागतील पहिल्यापासून शेवटचा आले करा पुढे आता पंधरा मिनिट माझी माझ्या शामूहात चार लाख रुपयाचे पहिली जुन्या ऑर्डर माझं एक मास्टर पडायला जो टॅक्स सगळं झालं एक सुद्धा नाही आणि माझ्या चेहऱ्यांचं

सरकारी अधिकाऱ्याला पण काय मी सिओन ची तुम्हाला परवानगी मी सिओन बोलतो आणि हे तुमचे पी पीआर सर आले त्यांना पण वस्तू स्थिती विचार म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा हा काय एवढा मोठा प्रकार आहे दोन मिनिटं दो मी दो राहुल पवार म्हणून येत पीआय ते इथं जागेवरच झाले कारण की शेतकरी इतके उद्दिग्न झाले की आता मीच परेशान दोन मिनिटं दो बोला दो तुम्ही जिओ टेकिंग झालेली जरा नोट कॅम्पला मेसेज जिओ टेकिंग पाक कधी झाली आहे आता दोन वर्ष लागत सर मी घेतो सीओ पण परमिशन फक्त आता म्हणजे मोडस कशी होती बा म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय नेमकं ते मोडस समजून एखाद्याला फिरायला द्यायला तिला त्यावेळी फिरायला परवानगी द्यायला होतो गुन्हा दाखल करायचा तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता हे जेवढे इंजिनियर आहे पण त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घ्यायचा